नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक 22 जुलै 2025 रोजी अब्दुललाट येथील चैतन्य पब्लिक स्कूल येथे विद्यार्थी शिक्षक आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर, मुख्याध्यापक शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचे आरोग्य सदृढ राहावे या हेतूने हे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराची सुरुवात ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करून व या शिबिरासाठी अब्दुललाट प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर भोसले सर व संपूर्ण कर्मचारी यांचे स्वागत करून करण्यात आले. या प्रसंगी इयत्ता तिसरी ते 12वीपर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी हिमोग्लोबिन टेस्ट, वजन, उंचीनुसार विद्यार्थ्यांच्या समस्येवरील सर्व उपचारात्मक औषधे देण्यात आली. यावेळी प्रशालेचे सर्व अध्यापक, अध्यापिका यांनी या शिबिरासाठी परिश्रम घेतले व हे शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी डॉक्टर भोसले यांचेसह धुमाळ सिस्टर, कांबळे सिस्टर, विजय पाटील, अक्षय भोसले, सुजाता मोहिते, त्याचबरोबर रुपा मोहिते, चंद्रवा कितळे, राजश्री उमराणे, सविता शिंगी आदी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. अत्यंत शिस्तबद्धरित्या वजन व उंची यांची तपासणी या ठिकाणी होतानाचे दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. एक शिस्त आणि विद्यार्थ्यांचे आरोग्य सदृढ राहावे यासाठीच दरवर्षी चैतन्य पब्लिक स्कूलमध्ये आरोग्य तपासणी शिबिर होत असते. त्याचबरोबर येथील शिक्षकांचे सुद्धा आरोग्य सदृढ राहावे यासाठी सुद्धा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर नेहमीच प्रयत्नशील असतात. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही बघत आहात फक्त शिवराज न्यूज. यावेळी विद्यार्थ्यांच्या तपासणी वेळेची ही क्षणचित्रे आपण बघतोय फक्त चैतन्य पब्लिक स्कूल येथून ही दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. अब्दुललाट येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथील डॉक्टर भोसले सर आणि त्यांची संपूर्ण टीम यावेळी चैतन्याच्या विद्यार्थ्यांची आरोग्य तपासण्याची ही क्षणचित्रे आपण बघत आहात फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. बघत राहा शिवराज न्यूज.